एक मुलगा अचानक प्रकारे गाडीला धडकतो आणि त्याचा भीषण अपघात होतो. त्याला गंभीर दुखापत होते आणि तो खूप जखमी होतो. त्याच्या कुटुंबियांनी त्याला उपचारासाठी शहरातील प्रसिद्ध रुग्णालयात नेण्याचा निर्णय घेतला, पण त्याचे वडील त्याला त्या रुग्णालयात नेण्यास ठाम नकार देतात. कुटुंबातील सर्वजण त्यांना समजावून सांगतात की तुम्ही तुमच्या मुलाच्या जीवाशी का खेळत आहात, त्याला उपचार मिळणे गरजेचे आहे. परंतु त्याचे वडील आपल्या निर्णयावर ठाम राहतात. त्यांचे म्हणणे असे होते की त्या रुग्णालयात त्यांची सून काम करते आणि ते तिच्या समोर जायला तयार नाहीत. त्याचे वडील एवढे हट्टी होतात की ते म्हणतात की माझा मुलगा मेला तरी चालेल, पण मी त्या रुग्णालयात पाय ठेवणार नाही. सर्व नातेवाईक आणि कुटुंबीय त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतात, पण ते कोणाचेही समजून घेत नाहीत. या सगळ्यांमुळे त्या मुलाची प्रकृती अधिकच गंभीर होत जाते आणि शेवटी तो त्यांच्यासमोर बेशुद्ध होतो. तरीही त्याचे वडील त्याला त्या रुग्णालयात नेण्यास तयार होत नाहीत. आता प्रश्न असा आहे, त्या वडिलांनी आपल्या मुलाच्या जीवापेक्षा सुनेबद्दलच्या भावनांना का महत्त्व दिलं? सुनेशी त्यांचे अशी काय शत्रुत्व होतं, त्यामुळे त्यांनी मुलाचा जीवही धोक्यात घातला? या घटनेमागचं खरं कारण काय असेल? चला तर मग याचा उलगडा करूया. उत्तर प्रदेशातील फिरोजाबाद जिल्ह्यातील ही कथा आहे. या कथेत प्रताप नावाचा मुलगा होता. त्याचं लग्न फिरोजाबादमध्ये सुजाता नावाच्या मुलीशी झालं. हे लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं होतं. सुजाता जशी साध्या स्वभावाची होती तशीच ती नम्र आणि घरकामात हुशारही होती. लग्नानंतरचे पहिले चार पाच महिने प्रताप आणि सुजातांना अतिशय आनंदाने, प्रेमाने आणि एकमेकांच्या समजुतीने राहिले. सगळं घरही आनंदित होतं. पण पाच महिन्यानंतर एक सत्य उघडं होतं की सुजाता आणि त्यांच्या कुटुंबियांनी प्रतापच्या कुटुंबियाला फसवलं होतं. लग्नाआधी तिच्या कुटुंबियांनी सांगितलं होतं की सुजाताने बी एस सी नर्सिंगपर्यंत शिक्षण घेतलं आहे. याच कारणाने प्रतापच्या कुटुंबियांनी या लग्नाला होकार दिला होता. प्रताप सरकारी शिक्षक होता आणि सुजाता शिकलेली असल्यामुळे ती घर सांभाळून नोकरीही करू शकेल असे सतीश झा म्हणजे प्रतापचे वडील यांचे म्हणणे होते. लग्नानंतर एके दिवशी सतीश झा सुजाताला म्हणाले की बाळा, आपल्या माहेरहून तुझी डिग्री घेऊन ये. आम्ही तुझं शिक्षण पुन्हा सुरू करू आणि चांगली नोकरी मिळवून देऊ. पण सुजाताचे उत्तर ऐकून सतीश झा अचंबित झाले. सुजाता म्हणाली की बाबा, मी फक्त बारावीपर्यंत शिकलेली आहे. हे ऐकून सतीश झा यांना धक्काच बसला. ते रागाने म्हणाले की तुझ्या कुटुंबियांनी आम्हाला इतकं मोठं खोटं बोलून फसवलं. तू तर बी एस सी नर्सिंगची पदवीधर आहेस असं सांगितलं होतं.
सुजाता शांतपणे म्हणाली की, हो, माझ्या आईवडिलांनी बी एस सी नर्सिंगसाठी माझं ॲडमिशन घेतलं होतं. पण काही कारणामुळे मला शिक्षण अर्धवट सोडावं लागलं. पण मला इच्छा आहे, तुम्ही माझं ॲडमिशन करून दिलं तर मी पुन्हा शिकेल. पण सतीश झा संतापून म्हणाले की, आता माझं हेच काम राहिलं आहे का? मी काही धर्मशाळा चालवतोय का? मला तुझं शिक्षण करायचं नाही. तुझ्या कुटुंबियांनी आम्हाला फसवलं आणि आता तू माझा पैसा वाया घालवायला सांगतेस का? तुझ्या माहेराहून लाखो रुपये घेऊन ये किंवा कायम घर सोडून निघून जा. हे ऐकून सुजाता खूप दुखावली. तिचा नवरा प्रताप हे सगळं ऐकत होता. त्याला सुजाता खूप आवडत होती, पण तो वडिलांच्या विरोधात बोलायची हिंमत करू शकत नव्हता. सुजाताला हे सगळं अन्यायकारक वाटत होतं, पण तिने कोणताही वाद घातला नाही. सुजाता या सगळ्या गोष्टीमुळे खूप अस्वस्थ झाली होती. ती मनात विचार करत होती की आता काय करू, कोणाकडे जाऊ? पण नंतर तिने धीर धरला आणि आपल्या माहेरी फोन करून आईवडिलांना सगळं सांगितलं. हे ऐकून सुजाताचे वडील खूप संतापले. त्यांनी आपल्या ओळखीचे चार पाच जण गोळा केले आणि तातडीने सुजाताच्या सासरी पोहोचले. सुजाताचे वडील सतीश झा यांना विचारतात की, तुम्ही माझ्या मुलीला असं कसं बोलतात? तिला घराबाहेर काढण्याची धमकी दिली. सतीश झा संतापाने उत्तर देतात की, सर्वप्रथम तुमच्या चुकीचं उत्तर द्या. तुम्ही आमच्याशी खोटं बोललात. तुमची मुलगी फक्त बारावी शिकलेली आहे, पण तुम्ही सांगितलं होतं की तिने बी एस सी नर्सिंग पूर्ण केलं आहे. यावर सुजाताच्या वडिलांच्या बाजूने काही जण म्हणतात की, अहो, लग्नकार्यामध्ये थोडंफार खोटं बोलणं जातं, हे सामान्य आहे. पण सतीश झा हेही ऐकायला तयार नव्हते. ते अधिकच रागावून म्हणाले, तुम्ही आम्हाला फसवलं आहे. आम्ही हुंड्याशिवाय लग्न केलं कारण तुमची मुलगी शिकलेली आहे असं आम्हाला सांगितलं होतं, पण खरं तर ती केवळ बारावी शिकलेली आहे. हे ऐकून वाद चांगलाच पेटला. सुजाताचे वडील संतापून सतीश झा यांना चापट मारतात आणि म्हणतात की, जर मला हे आधीच कळलं असतं तर मी कधीच माझ्या मुलीचं लग्न तुमच्या घरी केलं नसतं. यावर सतीश झा म्हणाले की, चांगलं झालं की तुम्हाला हे कळालं. आता उशीर झालेला नाही. तुमची मुलगी घ्या आणि निघून जा इथून. सुजाताचे वडील रागाने म्हणाले की, होय, मी माझ्या मुलीला घरी नेतो, पण लक्षात ठेवा, तुम्ही कधीही सुखी राहू शकणार नाही. माझा आणि माझ्या मुलीच्या शापाचा परिणाम तुम्हाला भोगावा लागेल. वाद वाढत गेला. शेवटी दोन्ही बाजूंनी एकमेकांचे चेहरे कधीही न पाहण्याची शपथ घेतली.
सुजाता आपल्या वडिलांसोबत माहेरी निघून आली. माहेरी गेल्यानंतर सुजाता खूप त्रस्त होती. तिने आपल्या वडिलांना एक विनंती केली, फक्त दोन तीन वर्षाचा कोर्स आहे, मला तो कोर्स करू द्या. पण तिचे वडील म्हणाले की तुला शिकायला मला काही हरकत नाही, पण त्या घरात परत पाठवणार नाही, काहीही झालं तरी. यानंतर सुजाता दिल्लीला गेली आणि एका मेडिकल कॉलेजमध्ये जी एन एम म्हणजे जनरल नर्सिंग अँड मिडवायफरी कोर्ससाठी तिने प्रवेश घेतला. तिने खूप मेहनत करून तीन चार वर्षात तो कोर्स पूर्ण केला आणि एक प्रशिक्षित नर्स म्हणून डिग्री मिळवली. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सुजाता आपल्या शहरात परतली. तिला शहरातील सर्वात मोठ्या नोकरी मिळाली. आपल्या प्रामाणिक कामामुळे आणि कष्टामुळे ती थोड्याच दिवसात रुग्णालयातील सर्वांसोबत चांगले संबंध प्रस्थापित करू लागली. रुग्ण आणि डॉक्टर तिची खूप प्रशंसा करत होते. तर दुसरीकडे प्रतापही आपल्या नोकरीत व्यस्त होता. पण वडिलांच्या दबावामुळे त्याला सुजाताशी बोलण्याचं किंवा भेटण्याचं धाडस होत नव्हतं. तब्बल चार वर्ष सुजाता आणि प्रतापमध्ये कोणतीही बोलणी झाली नव्हती, ना त्यांची भेट झाली होती. सुजाता आपल्या कामावर लक्ष केंद्रित करत होती, तर प्रताप शाळेच्या कामात व्यस्त होता. एके दिवशी प्रताप शाळेत जाण्यासाठी निघतो आणि वाटेत त्याचा एका टॅक्सी अपघात होतो. त्याचा अपघात इतका भयंकर होता की तो आपल्या बाईकवरून खाली पडतो. बाईक पूर्णपणे चिरडली जाते आणि प्रताप गंभीर जखमी होतो. ही बातमी कळताच संपूर्ण घरात हाहाकार माजतो. कुटुंबातील सगळेजण घटनास्थळी पोहोचतात आणि विचार करत राहतात की प्रतापला उपचारासाठी कुठे न्यायचं. सगळ्यांनी सुचवलं की त्याला त्या रुग्णालयात न्यायचं हवं जिथे सुजाता काम करते, कारण ते शहरातील सर्वात चांगलं आणि मोठं रुग्णालय होतं, जिथे अत्यंत कुशल डॉक्टरांची टीम होती. पण प्रतापचे वडील सतीश झा ठामपणे म्हणाले की काहीही झालं तरी, माझा मुलगा मरणार असला तरी चालेल, पण मी त्या मुलीचा म्हणजे सुजाताचा चेहरा पाहणार नाही. मी प्रतापला त्या रुग्णालयात नेणार नाही. सगळे त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतात, अहो ती तुमची सून आहे, प्रतापची पत्नी आहे, जे झालं ते विसरा आणि मुलाच्या जीवाचा विचार करा. पण सतीश झा म्हणाले की माझा निर्णयात बदल होणार नाही. काहीही झालं तरी मी त्या रुग्णालयात जाऊन त्या मुलीचा उपकार घेणार नाही. या वादात तीस मिनिट वाया जातात. प्रतापची प्रकृती खालावत चाललेली असते, पण सतीश झा आपल्या हट्टावर ठाम राहतात. अखेर प्रतापला दुसऱ्या रुग्णालयात नेलं जातं. मात्र दुसऱ्या रुग्णालयातही प्रतापची प्रकृती गंभीर असल्याने उपचारासाठी नकार दिला जातो. मग त्याला आणखीन एक रुग्णालयात नेलं जातं, पण तेथेही त्याला दाखल केलं जात नाही. डॉक्टर सांगतात की याला एखाद्या मोठ्या रुग्णालयात घेऊन जा. आता परिस्थिती खूप गंभीर झाली होती.
प्रतापचा भाऊ, मित्र आणि नातेवाईक खूप चिंतेत पडले होते. अखेर सतीश झा आपला हट्ट सोडावा लागतो आणि प्रतापला त्या रुग्णालयात नेण्याचा निर्णय घेतला जातो, जिथे सुजाता काम करत होती. ॲम्ब्युलन्समधून प्रतापला स्ट्रेचरवर ठेवून रुग्णालयाच्या इमर्जन्सी वॉर्डमध्ये नेलं जातं. तिथे सुजाता त्यांना पाहते आणि विचार करते की हे तर आपलेच पूर्वीचे नातेवाईक आहेत, हे इथे एवढ्या गर्दीसह का आले असतील? ती तात्काळ पुढे जा धावते आणि बघते की तिचा दीर स्ट्रेचर धरून उभा आहे आणि प्रताप रक्ताने माखलेला आहे. सुजाता घाबरून विचारते की काय झालं? तिचा दीर उत्तर देतो की वहिनी, त्याचा अपघात झाला आहे. हे ऐकून सुजाता हादरते. ती स्ट्रेचरवरील चादर बाजूला करते आणि प्रतापचा चेहरा पाहून रडू लागते. पण ती स्वतःला सावरते, कारण रडण्याची ही वेळ नव्हती. सुजाता तात्काळ प्रतापला रुग्णालयात दाखल करते. अवघ्या दहा मिनिटात ती डॉक्टर आणि संपूर्ण स्टाफला गोळा करते. प्रतापवर उपचार सुरू होतात. रक्त जास्त वाहिल्यामुळे त्याची प्रकृती अधिकच गंभीर बनलेली असते. सुजाता त्वरित रक्ताची व्यवस्था करून प्रतापला रक्त चढवते. ती आपले अश्रू पुसत सतत इकडून तिकडे धावत राहते आणि प्रतापच्या उपचारामध्ये पूर्णपणे स्वतःला झोकून देते. तिचं समर्पण पाहून सर्वजण म्हणू लागतात की बघा किती समजूतदार आणि चांगली मुलगी आहे. सुजाताने वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे प्रतापची प्रकृती हळूहळू स्थिर होते. मात्र पुढील उपचारासाठी प्रतापला दिल्लीतील एम्स रुग्णालयात पाठवण्याचा सल्ला दिला जातो. एम्समध्ये उपचार मिळवणं सोपं नव्हतं, पण सुजाता आपल्या संपर्काचा वापर करून प्रतापला वेळेवर दाखल करून घेते. ती प्रतापसोबत ॲम्ब्युलन्समध्ये दिल्लीला राहते. दिल्लीतील एम्समध्ये उपचार सुरू होतात. चार पाच दिवसांनी प्रताप शुद्धीवर येतो. डोळे उघडताच तो समोर सुजाताला पाहतो. त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तो तिचा हात पकडण्याचा प्रयत्न करतो, पण सुजाता स्वतःच त्याचा हात धरते. ती विचारते की कसे आहात तुम्ही? तो हातवारे करून सांगतो की आता बरं वाटत आहे. प्रताप शुद्धीवर आल्याची बातमी कुटुंबियांना कळाली. सतीश झा धावतच येतात. प्रताप त्यांना पाहतो आणि मग सुजाताकडे पाहतो. त्यांच्या भावना शब्दात व्यक्त होत नाहीत. सतीश झा या क्षणी बदललेले असतात. त्यांनी आपल्या चुका मान्य केल्या होत्या. ते प्रतापचा हात सुजाताच्या हातात ठेवून म्हणतात की माझी खूप मोठी चूक झाली. तुला चुकीचं समजलं. पण आज तू जे केलंस त्यासाठी मी तुझा आयुष्यभर ऋणी आहे. मला माफ करशील ना? सुजाता शांत राहते. डोळ्यांनी अश्रू पुसते आणि होकारार्थी मान हलवत उत्तर देते. एक महिन्यानंतर प्रताप पूर्णतः बरा होतो. सुजाताच्या काळजीने आणि उपचारांनी त्याला नवं आयुष्य मिळतं. घरी परतताना सुजाता अचानक ॲम्ब्युलन्स थांबवते. ती खाली उतरते. सतीश झा तिला विचारतात की मुली, कुठे चालली आहेस? सुजाता उत्तर देते की मला आता माझ्या घरी परत जावं लागेल. सतीश झा हळवे होऊन म्हणतात की नाही मुली, असं करू नकोस. तू आमच्यासोबत चल, आपल्या घरी, आपल्या नवऱ्याच्या घरी चल. पण सुजाता ठामपणे सांगते की हे शक्य नाही. जोपर्यंत माझे वडील मला परवानगी देत नाहीत तोपर्यंत मी त्या घरात पाऊलही ठेवणार नाही. हे ऐकून सतीश झा हतबल होतात. त्यांच्याकडे डोकं धरून बसल्याशिवाय काहीही उपाय उरत नाही. ते प्रतापला घरी घेऊन जातात. पुढच्या दिवशी संध्याकाळी सतीश झा, त्यांची पत्नी आणि दोन चार नातेवाईक सुजाताच्या घरी पोहोचतात. सुजाता घरी असते आणि तिचे वडील अंगणात बसलेले असतात. सतीश झा त्यांना पाहताच धावतच जातात. वडिलांसमोर हात जोडून ते म्हणतात की माझी खूप मोठी चूक झाली, कृपा करून मला माफ करा. मला तुमच्या मुलीला पुन्हा आमच्या घरी न्यायचं आहे. ती आमचं भविष्य आहे, आमच्या घराचा आधार आहे. तिच्याशिवाय प्रतापही अपूर्ण आहे. सुजाताचे वडील गोंधळून जातात, पण शांत राहून ऐकतात. वातावरणात तणाव जाणवत असतो, पण प्रत्येकजण समजुतीने वागण्याचा प्रयत्न करत असतो. सतीश झा पुढे म्हणतात की मी तुमच्या लहान भावासारखा आहे. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. कृपया मला माफ करा. मी तुम्हा सगळ्यांना आणि विशेषतः सुजाताला ओळखू शकलो नाही. जर तुम्ही मला माफ केलं नाही तर माझं अंतःकरण आयुष्यभर अशांत राहील. हे ऐकून सतीश झा यांची पत्नी ही हात जोडून म्हणते की भाऊजी, आम्हाला माफ करा. आमच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. तेव्हा सुजाताचे वडील शांतपणे म्हणतात की चुका तर माणसाकडूनच होतात. आपण सगळं विसरून नवीन सुरुवात करूया. सगळे एकमेकांना मिठी मारतात आणि आनंदाने एकत्र येतात. दुसऱ्या दिवशी सुजाता पुन्हा सासरी असते. ती सासरी पोहोचून प्रतापची काळजी घेते. प्रतापला पूर्णपणे बरे होण्यासाठी अजून दोन महिने लागतात. एक दिवस सतीश झा सुजाताला म्हणतात की बाळा, तुला जर नोकरी करायची असेल तर नक्की कर आणि नसेल करायची तर त्यातही काही हरकत नाही. सुजाता नम्रपणे उत्तर देते की बाबा, तुमच्या शब्दामुळे मी आज इतके सक्षम बनले आहे. कदाचित माझ्या नोकरीमुळेच आज प्रतापचे प्राण वाचले. जे काही घडतं ते चांगल्यासाठीच घडतं. मला नोकरी सुरू ठेवायची आहे, कारण सेवेसारखा मोठा मार्ग नाही. आणि ती तिची नोकरी पुढे तशीच चालू ठेवते. त्यानंतर सगळे आनंदित होतात. मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्कीच सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.